नगराध्यक्ष निवडले, उपनगराध्यक्षही झाले, पण खरी सत्ता कोणाच्या हातात? पालिकेच्या तिजोरीच्या चाव्या म्हणजेच स्थायी समिती आणि शहराचं पाणी, आरोग्य सांभाळणाऱ्या समित्यांवर आता कोणाचा ताबा असणार? शहाद्यात भाजपची चरशी होणार की तळोद्यात तडजोड होणार? नंदुरबारच्या राजकारणात 23 तारखेला मोठा भूकंप होणार का? नगरपालिका निवडणुकांचा धुराळा खाली बसला असला तरी राजकारणाची उष्णता अजून कमी झालेली नाही. 2 डिसेंबरला निवडणुका झाल्या, 21 डिसेंबरला निकाल लागले आणि त्यानंतर उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीत आपण हाय व्होल्टेज ड्रामा पाहिला. विशेषतः शहादा आणि तळोद्यात वातावरण चांगलंच तापलं होतं. पण आता वेळ आली आहे ती विषय समित्यांच्या निवडीची. तुम्हाला प्रश्न पडला असेल की विषय समित्या इतक्या महत्वाच्या का? तर मित्रांनो, शहराला पाणी मिळणार की नाही, रस्ते साफ होणार की नाही आणि शाळेत शिक्षक येणार की नाही हे ठरवण्याचे अधिकार या समितीच्या सभापतींकडे असतात. आज आपण नंदुरबार, शहादा, तळोदा आणि नवापूर या चारही ठिकाणच्या राजकीय गणिताचा पंचनामा करणार आहोत. कुठे एकतर्फी निवड होईल आणि कुठे सस्पेन्स वाढणार आहे, चला जाणून घेऊया संपूर्ण प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. सुरुवात करूया जिल्ह्याचं मुख्यालय असलेल्या नंदुरबार नगरपालिकेकडून. येथे सत्ताधाऱ्यांनी उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक एकतर्फी जिंकली, पण आता विषय समित्यांसाठी चुरस वाढली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 23 जानेवारीला येथे निवडीची विशेष सभा होणार आहे. येथील राजकारण पूर्णपणे एका फॉर्म्युल्यावर अवलंबून असणार आहे. तो फॉर्म्युला काय आहे? तर दरवर्षी खांदेपालट. पालिकेचा कार्यकाळ 5 वर्षांचा असतो, त्यामुळे एकाच व्यक्तीला 5 वर्ष पद देण्याऐवजी दरवर्षी नवीन चेहऱ्याला संधी दिली जाते, जेणेकरून निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांना सत्तेचा वाटा मिळेल आणि गटात नाराजी राहणार नाही. येथे मुख्य सूत्रधार आहेत आमदार चंद्रकांत रघुवंशी. ते 22 जानेवारीला नंदुरबारमध्ये दाखल होत आहेत आणि त्यानंतरच खऱ्या हालचालींना वेग येईल. पण इथे एक पेच आहे. शिंदे सेनेला माजी आमदार शिरीष चौधरी गट आणि डॉक्टर अभिजित मोरे गट यांना सामावून घ्यावं लागणार आहे. त्यामुळे कोणाला कोणती समिती द्यायची यावरून मोठी फिल्डिंग सध्या लावली जात आहे. शिक्षण समितीवर येथे विशेष लक्ष आहे. नंदुरबारमध्ये पालिका शाळांची संख्या मोठी असल्याने शिक्षण क्षेत्रातील जाणकार व्यक्तीस या पदावर असावी अशी शहरवासियांची अपेक्षा आहे. आता वळूया शहादा नगरपालिकेकडे. इथली परिस्थिती जिल्ह्याच्या इतर ठिकाणांपेक्षा पूर्णपणे वेगळी आणि रंजक आहे. इथे नगराध्यक्ष हे आघाडीचे आहेत, पण बहुमत मात्र भाजपकडे आहे. यालाच लोकशाहीची गंमत म्हणतात. बहुमत भाजपचं असल्यामुळे साहजिकच विषय समित्यांवर आणि सर्वात महत्त्वाच्या स्थायी समितीवर भाजपचंच वर्चस्व राहण्याची शक्यता आहे.
नुकतंच आपण पाहिलं की उपनगराध्यक्षांच्या दालनावरून येथे मोठी कटुता निर्माण झाली होती. त्या वादाची सावली या निवडीवर पडण्याची दाट शक्यता आहे. परंतु प्रश्न असा आहे की सत्ताधारी नगराध्यक्ष आणि भाजपची सत्ता असलेली स्थायी समिती यांच्यात समन्वय राहणार की संघर्ष होणार? जर संघर्ष झाला तर शहराच्या विकासाची गाडी रुतणार हे नक्की. त्यामुळे शहाद्यात तडजोडीचं राजकारण होतं की काटाजोड संघर्ष, याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा टप्पा म्हणजे तळोदा नगरपालिका. इथे राजकारण चांगलं स्थापण्याची चिन्हे आहेत का? कारण इथे थेट लढत आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट विरुद्ध भाजप प्लस शिंदे सेना अशी. आकडेवारीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडे बहुमत आहे, पण विरोधी गटाची सदस्य संख्या सुद्धा वाढली आहे. त्यामुळे विरोधक म्हणजेच महायुतीचे घटक राष्ट्रवादीला सहजासहजी सत्ता भोगू देणार नाहीत. इथे घोडे बाजार किंवा पडद्यामागच्या तडजोडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तळोद्यावासियांचे लक्ष लागले आहे की सत्ताधारी राष्ट्रवादी विरोधकांना काही समित्या देऊ शांत करते की सर्व पदे स्वतःकडे ठेवणार. दुसरीकडे नवापूर आणि नंदुरबारमध्ये मात्र एकतर्फी निवडीचे संकेत आहेत. नवापुरात सत्ताधाऱ्यांची पकड मजबूत असल्याने तिथे फारसा ड्रामा होण्याची शक्यता कमी आहे. तिथे फक्त शिक्षण समितीवर कोणाची वर्णी लागते याची उत्सुकता आहे. तर मित्रांनो, एकंदरीत चित्र असं आहे. येत्या आठवड्यात नंदुरबार आणि त्यानंतरच्या आठवड्यात शहादा, तळोदा, नवापूरच्या विषय समित्यांचा निकाल लागेल. नगराध्यक्ष हा शहराचा चेहरा असतो, पण स्थायी समिती हा शहराचा कणा असतो. स्थायी समिती सभापती हा उपनगराध्यक्षच काही ठिकाणी किंवा स्वतंत्र असू शकतो. या समितीकडे आर्थिक अधिकार असतात. त्याशिवाय पाणी पुरवठा, आरोग्य, महिला व बाल कल्याण या समित्या थेट जनतेच्या रोजच्या जगण्याशी संबंधित असतात. त्यामुळे आमची अपेक्षा हीच आहे की राजकारण आपली जागा, पण ह्या महत्त्वाच्या पदांवर काम करणाऱ्या अभ्यासू आणि ॲक्टिव्ह नगरसेवकांची निवड व्हावी. फक्त फॉर्म्युल्यासाठी खुर्च्या वाटल्या जाऊ नयेत. तुम्हाला काय वाटतं, शहाद्यासारखी स्थिती म्हणजेच नगराध्यक्ष वेगळा, बहुमत वेगळे, विकासासाठी घातक आहे की यामुळे सत्तेवर अंकुश राहते? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.